मी Dr Vinay Thorat आणि आपण आज गॅसेस ह्या तक्रारींविषयी जरा माहिती घेऊया. जेव्हा रुग्ण आमच्याकडे गॅस झालाय अशी तक्रार घेऊन येतो तेव्हा त्याच्यात वेगवेगळे प्रकार असतात. काही रुग्णांना ढेकर येत असतात, त्याला ते गॅस म्हणतात. काही रुग्णांना गुदद्वारा वाटे गॅस पास होत असतो, त्याला ते गॅस म्हणतात. आणि तिसरा प्रकारचा रुग्ण असतो ज्याला अस्वस्थ वाटत असतं आणि पोट फुगलेलं असतं, म्हणजे पोट कायम फुगलेलं आहे अशी त्याची तक्रार असते. त्याच्या मते ही तक्रार म्हणजे गॅसेस. त्यामुळे ह्या तीन प्रकारचे रुग्ण आमच्याकडे येतात. आता आपण पाहूया की पोटात गॅस नेमका येतो कुठं. आपण जेव्हा थुंकी गिळतो किंवा श्वास घेतो तेव्हा थोड्या थोड्या प्रमाणात तो गॅस अन्ननलिकेद्वारे जठरात जातो. तिथनं तो गॅस लहान आतड्यापर्यंत पोहोचतो. लहान आतड्यात तो गॅस शोषला जातो आणि रक्तातनं मग पुढे जाऊन श्वासाद्वारे तो गॅस बाहेर सुद्धा पडतो. पण बराच लहान आतड्यातच राहू शकतो आणि तो हळूहळू खाली जाऊन गुदद्वाराद्वारे बाहेर पडतो. दुसरा प्रकार म्हणजे जेव्हा लहान आतड्यात पचनाची प्रक्रिया होत असती तर अन्नाचा काही भाग हा पचत नाही, फर्मेंट होतो आणि त्या फर्मेंटेशनमुळे गॅस तयार होतो. हायड्रोजन, मिथेन असे गॅसेस तयार होतात. तिसरा प्रकार म्हणजे जेव्हा लहान आतडीतनं मोठ्या आतड्यात जेव्हा मळ येतो, म्हणजे जे आहारातलं वेस्ट मॅटर आहे ते मोठ्या आतडीत जेव्हा येतं तर ते जो मळ असतो मोठ्या आतडीत त्याच्यावर जीवाणूंची प्रक्रिया होती, बॅक्टेरियाची प्रक्रिया होती आणि गॅस तयार होतो. तर तीन प्रकार, एक तर आपण जे थुंकी गिळतो आणि अन्ननलिकेद्वारे जठरात जाणारा गॅस, लहान आतड्यात तयार होणारा गॅस आणि मोठ्या आतड्यात जो मळ असतो त्याच्यावर बॅक्टेरियाची प्रक्रिया होऊन तयार होणारा गॅस, असे तीन प्रकारचे गॅसेस हे आपल्या पोटात तयार होत असतात. आता जर का जठरात अधिक मात्रेत गॅस यायला लागला तर मग काय होतं, आपल्याला ह्या गॅसमुळे पोट फुगल्यासारखं वाटतं आणि पेशंटला वारंवार ढेकर देऊशे वाटतात. पण हा गॅस येतो तरी कशामुळे जठरात? जर का एखाद्या व्यक्तीला अँझायटी असेल किंवा खूप जास्त मानसिक ताण असेल तर तो जास्त थुंकी गिळतो, जास्त हवा गिळतो, त्याच्यामुळे गॅस पोटात किंवा जठरात साठतो आणि एका प्रमाणाबाहेर जर का तो साठला तर इकडे अन्ननलिके आणि जठराच्या मध्ये जो व्हॉल्व असतो तो उघडतो आणि तो गॅस असा ढेकरा वाटे बाहेर येतो. म्हणजे बऱ्याच वेळेला ढेकरा येणाऱ्या व्यक्तीला, म्हणजे वारंवार ढेकरा येणाऱ्या ह्याला जरा अँझायटीचा प्रॉब्लेम असतो. पण नुसतं त्याच्यावरच आपण समाधान मानू नये, कारण हृदयविकार असलेल्या रुग्णांना देखील गॅसेसचा त्रास होऊ शकतो. वारंवार जठरात जड वाटणं आणि त्या हृदयाला होणाऱ्या अपुऱ्या रक्तपुरवठ्यापासून एक आराम मिळवण्याकरता देखील आपण असं ढेकर हे पेशंट काढतात. त्यामुळे हृदयविकार नाही आहे ना ह्याची नेहमी खात्री करून घ्यावी. तिसरा प्रकारचा रुग्ण असतो, त्याला काही झालेलं नसतं, मुळातच त्याला ढेकर काढायची सवय पडलेली असते, मग तो सवयीचा भाग झाला, तो काय आजाराचा भाग नव्हे. आता आपण दुसरी स्थिती बघूया ज्याच्यात रुग्णाला वाटतं की माझं पोट आता कायम फुगलेलं आहे, पोटात गॅसेस आहेत. आता जर का तुम्ही ह्या रुग्णाचा एखादा पोटाचा एक्सरे काढला तर त्याच्यात फारसा गॅस दिसत नाही. मग नेमकं काय झालेलं आहे, ह्या रुग्णाची आकुंचन पसरणाची क्रिया जी आहे आतड्याची ती अनियंत्रित झालेली आहे, ती अनियमित झालेली आहे. आणि त्या अनियमितपणामुळे काय होतं की या पेशंटच्या पोटातलं जे अन्न आहे ते काही ठिकाणी काही जास्त वेळ साठून राहतं आणि त्यामुळे त्याला असं वाटतं की बाबा हा भाग फुगलेला आहे, माझ्या पोटात गॅस आहे. वास्तविक असं काहीही नसतं, पोटात त्याच्या गॅस नसतो आणि काही आजारही नसतो. ह्याला नॉन अल्सर डिस्पेप्सिया किंवा डिस्पेप्सियाचे सिम्पटम्स म्हणतात आणि ह्याच्याकडे पेशंटनी दुर्लक्ष केलेलं जास्त योग्य राहील. एखादा सोनोग्राफी करून बघावं की पोटात कुठे पाणी बिणी नाही आहे ना, एक्सरे काढून बघावं की कुठे काय पोटात काही जास्त गॅसेस वगैरे नाही आहेत ना, आणि हे दोन्ही तपासण्या जर का नॉर्मल असतील तर जास्त ह्या तक्रारीकडे लक्ष देऊ नये. तिसरा प्रकारचा जो गॅस आहे, जे रुग्ण म्हणतात की गुदद्वारा वाटे किंवा खालनं गॅसेस आम्ही वारंवार पास करतो आणि आम्ही चार चौघात बसल्यावर गॅस पास करणं हे आम्हाला योग्य वाटत नाही. आता हा गॅस येतो कुठून? हा गॅस लहान आतडीतनं किंवा मोठ्या आतडीतनं येतो. लहान आतडीतनं येण्याचं कारण म्हणजे जर का एखादी वस्तू जर का पचली नाही तर ती शोषली जात नाही, मग ती लहान आतड्यात राहते, जीवाणूंची त्याच्यावर प्रक्रिया होती आणि गॅस तयार होतो. आणि जर का गॅस एका प्रमाणाबाहेर तयार झाला तर तो शरीर शोषू शकत नाही आणि श्वासाद्वारे त्याला बाहेर टाकू शकत नाही, मग त्याला एकच मार्ग असतो, गुदद्वारातनं बाहेर जाणे. दुसरं म्हणजे मोठ्या आतड्यात जर का मळ अधिक वेळ साठून राहिला तरी देखील त्याच्यावर प्रक्रिया होती या जीवाणूंची किंवा बॅक्टेरियाची आणि गॅसेस तयार होतात आणि मग ते गुदद्वारा वाटे बाहेर पडतात. त्यामुळे कुठल्या तरी गोष्टीचं अपचन किंवा मोठ्या आतडीत जास्त वेळ मळ साठून राहणे, अनियंत्रित त्याच्या कॉन्ट्रॅक्शन्समुळे किंवा अनियंत्रित त्याच्या आकुंचन पसरणामुळे त्याच्यामुळे देखील हे गॅसेस होतात आणि मग हे गुदद्वारा वाटे बाहेर पडतात. आता सर्वात कॉमन कारण जे आहे गॅसेसचं की ज्याला वास येत नाही पण गुदद्वारा वाटे बाहेर जातात, हे म्हणजे दूध न पचणे, ज्याला लॅक्टोज इनटॉलरन्स म्हणतात. ह्या लोकांनी दूध घेतलं तर त्यांचं पोट फुगतं, गॅसेस तयार होतात, कारण दुधातला न पचलेला भाग जो लॅक्टोज आहे तो फर्मेंटेशनने त्याचं हायड्रोजनमध्ये रूपांतर होतं आणि मग तो शौचा वाटे बाहेर पडतो. त्याचप्रमाणे जर का अगदी सूक्ष्म किंवा थोडाच दोष असेल पचनाचा तरी देखील हा न पचलेल्या आहाराचा गॅसमध्ये रूपांतर होतो बॅक्टेरियाच्या प्रक्रियेने. पण ह्या लोकांना वजन कमी होणे किंवा जुलाब होणे ह्या तक्रारी होत नाही.
आणि ज्या लोकांना बद्धकोष्ठता असती किंवा कॉन्स्टिपेशन असतं किंवा ज्या लोकांचं म्हणजे मलविसर्जन व्यवस्थित होत नाहीये त्या लोकांना देखील गॅसची तक्रार होती, कारण मलावर किंवा मळ जो असतो मोठ्या आतडीतला त्याच्यावर बॅक्टेरियाची प्रक्रिया होत असती आणि फर्मेंटेशननी गॅसेस तयार होतात. लहान आतड्याच्या गॅसला शक्यतो वास नसतो, पण मोठ्या आतड्यातनं जे गॅसेस बाहेर पडतात त्यांच्यात उग्रवासाचे गॅसेस हे असतात, त्यामुळे वास असतो. मग आता ह्या गॅस ह्या तक्रारी करता काय काय तपासण्या कराव्या? मी जसं म्हटलंय तुम्हाला की जे लोक मोठमोठ्याने ढेकर देतात, आपल्याला दोन बेसिक तपासण्या त्यांच्या करून घेता येतात. एक तर एंडोस्कोपी करून बघायचं की जठरात काय आजार नाही आहे ना, आणि दुसरं म्हणजे हृदयाचा काही विकार नाही आहे ना, ह्याच्याकरता हृदयाच्या तपासण्या योग्य त्या व्यक्तीकडनं करून घेणे. हृदयाचा काही विकार नाही आहे ना, ह्याच्याकरता हृदयाच्या तपासण्या योग्य त्या व्यक्तीकडनं करून घेणे. ज्या लोकांना नुसतंच पोट फुगल्यासारखं वाटतं त्या लोकांचे रुटीन टेस्ट करून घ्यावेत की हिमोग्लोबिन नॉर्मल आहे ना, शुगर नाही आहे ना, लिव्हर फंक्शन नॉर्मल आहे ना. एक सोनोग्राफी करून घ्यावी बघण्याकरता की हे फुगलेलं पोट कुठे पोटात पाणी बिणी झाल्यामुळे तर झालेलं नाही आहे ना. आणि तिसरं म्हणजे ज्या लोकांना एक खालनं गॅसेस पास होतात त्यांना सर्वात सोपी गोष्ट म्हणजे दूध बंद करा हा सल्ला देणे. आणि तरीही जर का गॅसेस चालू राहिले तर सूक्ष्म प्रकारात म्हणजे कमी प्रमाणात जर काय ॲब्झॉर्प्शन डिफेक्ट असतील तर त्याच्याकरता काही निरनिराळ्या टेस्ट आहेत जे त्याच्याकरता तुमचे डॉक्टर तुम्हाला योग्य सल्ला देऊ शकतील. आता या वेगवेगळ्या प्रकारच्या गॅसेसवर काय काय इलाज आहे? जर का ढेकर येत असतील पण त्या व्यक्तीला जर का हार्ट डिसीज नसेल किंवा एंडोस्कोपी नॉर्मल असेल तर अशा व्यक्तींनी योगा प्राणायाम करावं आणि एखाद्या सायकोलॉजिस्टची मदत घेऊन एखादी दुसरी गोळी घ्यावी, त्याच्याने बराचसा आराम मिळेल. ज्या लोकांना नुसतं पोट फुगल्यासारखं वाटतं पण काही आजार नाही आहे, अल्ट्रासाऊंड नॉर्मल आहे, या लोकांनी सुद्धा ताणतणाव कमी करावा, वजन कमी करावं, व्यायाम करावा नियमितपणे, म्हणजे आतड्याची आकुंचन पसरण्याची क्रिया जी आहे ती व्यवस्थित मार्गावर येईल आणि त्यांच्या तक्रारी कमी होतील. आणि ज्या लोकांना गुदद्वारा वाटे गॅसेस जातात त्यांना योग्य ते निदान करूनच त्यांनी औषधं घ्यावीत. ज्या लोकांना मलविसर्जन नीट होत नाहीये आणि घाण वासाचे गॅसेस येत आहेत अशा लोकांनी पहिल्यांदा तपासून घ्यावं की आपल्याला मोठ्या आतड्यात काही दोष नाहीये. ह्याला बेरियम एनिमा किंवा कोलोनोस्कोपी ही टेस्ट करता येते आणि जर का ती नॉर्मल असेल तर इसबगोल किंवा सॅलड किंवा असं काहीतरी एक साधं सोपं औषध घ्यावं ज्याच्याने मलविसर्जन अगदी नियमित होईल आणि ह्या गॅसेसची तक्रार थांबेल. आता आपण पाहूया की गॅसेस असलेल्या लोकांनी काय गोष्टी टाळाव्यात आहारातल्या, म्हणजे गॅसेस कमी होतील. आणि हे आता आपण स्क्रीनवर पाहूया. आता आपण पाहूया की आपल्याला आहारात काय बदल केले पाहिजेत. लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट बंद करायची आवश्यकता नाही. आलटून पालटून ह्या गोष्टी बंद करून पहा की तुमची तक्रार थांबती का नाही. कारण ह्या प्रत्येक गोष्टीमुळे प्रत्येक व्यक्तीला गॅसेस होतातच असं नाही. तळलेला आहार शक्यतो अतिसेवन करू नका त्याचं. दुधाने त्रास होत असेल तर दूध घ्यायचं नाही. बीन्स, ब्रोकोली, कॅबेज आणि कॉलीफ्लॉवर ह्याच्याने गॅसेस बऱ्याच लोकांना होतात, ते टाळायचा प्रयत्न करा. किसमिस, मनुका ह्याच्याने सुद्धा त्रास होऊ शकतो गॅसेसचा. ड्राय बीन्स, राजमा, पीस, चना आणि मसुरीची डाळ याच्यामुळे खूप लोकांना गॅसेसचा त्रास होतो. तर हे थोडा वेळ बंद करून बघायचं, आराम पडला तर शक्यतो त्या टाळायच्या. सोयाबीनने देखील काही लोकांना गॅस होऊ शकतो. कांद्याचा अतिसेवन, जास्त प्रमाणात आपण गाजर किंवा वांगी खाल्ली तरी गॅस होऊ शकतो. आर्टिफिशियली स्वीटन्ड ड्रिंक्स म्हणजे काही पेय असतात जे नॅचरली त्याच्यात साखर नसती, सॉर्बिटॉल आणि फ्रुक्टोज असतं त्यात, कधी कधी शरीर हे पचवू शकत नाही, त्याचं फर्मेंटेशन होऊन गॅस तयार होतो. प्रून्स म्हणजे आलू बुखारा ह्याच्याने सुद्धा काही लोकांना गॅसेस होतात. सफरचंदाचा अतिसेवन, ॲप्रिकॉट, पियर, पीच याच्या अतिसेवनाने देखील गॅसेस होतात. त्यामुळे गॅसेस तुम्हाला जर का काही तुम्ही ह्या पर्टिक्युलर डाएटवर असाल, या गोष्टी घेत असाल आणि त्याच्यामुळे गॅसेस होत असेल तर ह्या टाळाव्यात. स्टार्चेस जर का अतिप्रमाणात घेतल्या तर ते फर्मेंट होतात, पूर्णपणे शरीर आपलं स्टार्च डायजेस्ट करू शकत नाही आणि उरलेलं जे स्टार्च असतं त्याचं बॅक्टेरियाच्या प्रक्रियेने हायड्रोजन आणि इतर गॅसेस तयार होतात. त्यामुळे अतिप्रमाणात भात, साबुदाणा, रताळं किंवा अतिप्रमाणात मिठाई, फरसाण, बेकरीचे पदार्थ आणि फास्ट सिगरेट पिणाऱ्यांनी सिगरेट बंद केली पाहिजे, कारण तो धूर अगदी जठरापर्यंत पोचतो. च्युईंगम सारखं खाल्ल्याने देखील गॅसेस होतात. त्यामुळे गॅसेस ज्या रुग्णांना होतात त्यांनी एक नियमित जीवनशैली ठेवली पाहिजे, आहारावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, ज्या गोष्टींनी त्रास होतो अशा गोष्टी टाळाव्यात, रोज नियमितपणे व्यायाम करावा, त्याच्याने आतड्याचं आकुंचन पसरण सुधरेल आणि मलविसर्जनाला देखील फायदा होईल, त्यामुळे गॅसेस ही तक्रार कमी होईल. तर मित्र हो, ही होती गॅसबद्दलची माहिती. पण कृपया ह्या video वरनं स्वतःला ट्रीट करायचा प्रयत्न करू नका. आपल्या तक्रारी घेऊन जावा आपल्या डॉक्टरांकडे. या video तली जी माहिती आहे ती देखील आपल्या डॉक्टरांकडे घेऊन जावा आणि योग्य ते निदान करून घ्या आणि योग्य ते औषध उपचार आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने करून घ्या. धन्यवाद.